जारज योनीमध्ये सुद्धा अंडज, उद्बीज, नंतर उद्बीज म्हणजे झाडामधून, झाडाचा एक विशेष आहे. झाडाच्या ठिकाणी निसर्गानं तीन प्रकारचा विशेष दिलेला आहे. सर्वात जवळचा जर सोयरा कोण असेल तर वृक्ष आहे महाराज. आपला प्रत्येक जीवाचा लक्ष चौऱ्याऐंशी योनीमध्ये सर्वात जवळचा जर नात्याचा कोण माणूस असेल जीवन जगत असताना, ते फक्त एक वृक्ष आहे. मग ते कल्पतरू असेल किंवा गांजाचा असेल मला माहिती नाही, पण उद्भिज जे असेल ते झाड आहे ना, वृक्ष आहे, याला संताची उपमा दिलेली आहे शास्त्रकारांनी. पिबंती नद्य स्वयमेव नांभ स्वयं न खादंती फलानी वृक्षा. सर्वात जवळचं नातं जर कोण असेल तर कोरोनामध्ये आपल्याला माहिती आहे कोण होता आपल्या सर्वात जवळ, फक्त वृक्ष हे आपल्या जवळचा होता. ध्यानात ठेवा, आपण ज्या वेळेला कोरोजन कोरोना पॉझिटिव्ह झालो त्यावेळेला आपल्याला ऑक्सिजनची व्यवस्था केली होती का नाही? मग oxigen कोणा आईच्या दुधातून निघते का, का बुवाच्या टोपीतून फेट्यातून निघते, का नवनाथ महाराजाच्या पकवाजातून निघते, चोपदाराच्या दंडूतून निघते का, गाईच्या दुधातून निघतंय, पाण्याचं मंथन केल्यावर निघतंय, दुधाचं मंथन केल्यावर निघतंय? नाही नाही. oxigen कशातून मिळते? oxigen फक्त झाड आणि फक्त वृक्षामधून मिळते. आणि oxigen जर समजा जन्मल्या जन्मल्या आईचं दूध नसलं तरी चालेल, गाईचं दूध नसलं तरी चालेल, पण जन्मल्या जन्मल्या मुलाला पहिल्यांदा काय पाहिजे? oxigen पाहिजे. आईच्या दुधापेक्षाही oxigen महत्वाचा आहे. म्हणून सर्वात जवळचं नातं जर कोणाचं असेल तर माणसाचं आणि झाडाचं, जीवाचं आणि वृक्षाचं नातं आहे. म्हणून प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपल्याला जर जाळायचं असेल तर चार झाडं लागतात, तर मग मरायच्या आधी किमान आपण आपली तरी सोय करून जात जावं असं मला वाटतं. विठाला विठाला. म्हणजे झाड हे उद्बीज आहे, त्याच्या ठिकाणी एक विशेष आहे झाडाचा. पहिला विशेष आहे की झाड हे सावली देतं, त्याचा किराया नाही, मोबदला नाही. वृक्षाचा दुसरा एक विशेष आहे की ते माणसाला सुगंध देतं. काय प्रत्येक झाड आहे ना ते कशावर ओळखत असतात, तर वृक्ष जाणे जे नाही नाही माणूस जाणे जे बोले आणि झाड जाणे जे फुले फुले, हे त्याच्या ठिकाणी सुगंधता हा एक विशेष आहे. त्याच्या ठिकाणी तिसरा एक विशेष आहे, ते म्हणजे ते खायला फळ देतं. आणि चौथा एक विशेष आहे की ते कोणीच देऊ शकत नाही, म्हणजे झाड वृक्ष हे oxigen देतं. oxigen, सावली, फूल आणि फळ या चार गोष्टी झाडापासून मिळतात. हा त्याचा काय विशेष आहे. त्यातल्या त्यात ते जर येड्या बाबळीचा असेल तर लईच गार, आणि कल्पतरूचं मिळालं तर तेवढे आपण भाग्यवान नाहीत म्हणा. याचा अर्थ आपण इमानदारीनं कीर्तन ऐकतही नाहीत आणि कीर्तन करीतही नाहीत. कल्पतरू भेटत नाही याचा अर्थ काय? पण सर्वात जवळचं मनुष्याचं किंवा कोणत्याही जीवजंतूचं जर नातं असेल तर ते फक्त वृक्षाच्या जवळ आहे, हा त्याचा विशेष आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात आमचे खरे सोयरे कोण आहेत?
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
पक्षी सुस्वरे आळविती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वना.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
येणे सुखेचे एकांताचा वास, नाही गुणदोष, नाही गुणदोष अंगा येते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
सोयरे वनचरे.
धन्यवाद कदम माऊली. सांगायचा मुद्दा आहे की सर्वात सोयरपण नातं जर कोणाचं जवळचं असेल तर ते एक वृक्षाचं आहे, हा त्याचा विशेष आहे. मग.